तनपुरे साखर कारखान्याच्या कामगारांचे थकीत पगार प्रश्नी खासदार सुजय vikhe यांनी लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी कामगार युनियननं केली आहे. तुमचा एकही रुपया बुडवणार नाही हा vikheंचा शब्द आहे, असं आश्वासन खासदार सुजय vikhe यांनी वेळोवेळी कामगारांना दिलं. मात्र vikheंच्या काळातील तनपुरे साखर कारखाना कामगारांचे सतरा महिन्यांचे थकीत पगार, दोन बोनस, चौदा ते अठरा टक्के फरकाची रक्कम अद्याप कामगारांना मिळाली नसल्याने तनपुरे साखर कारखाना कामगार युनियनने आपली पुढील दिशा ठरवण्यासाठी पंधरा एप्रिल रोजी कामगारांचा महामेळावा आयोजित केलाय. त्यात पुढील दिशा स्पष्ट केली जाणार असं युनियन पदाधिकारी यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलंय. ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत कामगारांनी थकीत पगारासाठीची मागणी पुढे आणल्याने आता खासदार सुजय vikhe यांची डोकेदुखी वाढली आहे. तनपुरे साखर कारखाना कामगार युनियनच्या कार्यालयात युनियनचे अध्यक्ष गजानन निमसे, उपाध्यक्ष अर्जुन दुसिंग, सेक्रेटरी सचिन काळे, माजी अध्यक्ष इंद्रभान पेरणे तसेच अन्य पदाधिकारी सदस्य यांनी पत्रकार परिषद घेत याबाबत आपली भूमिका मांडली. यावेळी बोलताना अर्जुन दुसिंग म्हणाले, माझ्या काळातील एक रुपया बुडवणार नाही असा शब्द खासदार सुजय vikheंनी दिला, त्याच आशेवर आम्ही आजपर्यंत राहिलो. जेव्हा बँकेने जप्ती आणली त्यावेळी कामगारांनी विरोध न करता कारखान्याचं टेंडर निघून कोणी उद्योगपती किंवा खासदार सुजय vikhe कारखाना ताब्यात घेतील, आपलं चांगलं होईल या एकमेव आशेनं जिल्हा बँकेत सहकार्य केलं. मात्र कामगारांना घरी जाण्याची दुर्दैवी वेळ आल्याने कामगार हतबल झालाय. थकीत पगार प्रश्नी खासदार सुजय vikheंना Rahuri मार्केट कमिटी निवडणूक, गणेश कारखाना निवडणूक वेळी भेटलो, आमचा विचार करा अशी मागणी केली. मात्र त्यांनी निवडणूक होऊ द्या, निकाल झाल्यावर आपण एकत्रित बसून चर्चा करू असं सांगितलं. मात्र त्यानंतर तसं काही झालंच नाही. तनपुरे कारखान्याचे सर्व कर्मचारी मागच्या लोकसभा निवडणुकीत सुजय vikhe यांच्यासोबत राहिले. सर्वांनी उत्साहानं काम केलं. आता पुन्हा लोकसभा निवडणूक लागली. आता कामगारांना विचार करण्याची वेळ आली आहे. आम्ही भीक मागत नाही, आमच्या घामाचे थकीत द्या, आमचा पगार आणि बोनस द्या. आम्हाला राजकारण करायचं नाही. आठ दिवसात आमच्या मागण्यांचा विचार करा, अन्यथा पंधरा एप्रिलच्या महामेळाव्यात आमची भूमिका स्पष्ट करू असं अर्जुन दुसिंग यांनी सांगितलं. तर यावेळी बोलताना सचिन काळे म्हणाले, तनपुरे कारखाना कामगारांनी रक्ताचं पाणी करून काम केलंय. थकीत पगार आणि इतर मागण्यांसाठी आम्ही कामगारांच्या बाजूने भक्कम उभे राहून उपोषण आंदोलनं केली. तर यासाठी वेळप्रसंगी आम्ही जेलची देखील हवा खाल्ली.
मात्र आमच्या पदरी निराशाच पडत गेली. जिल्हा बँकेने कारखान्यावर आणलेली जप्ती हा पूर्वनियोजित कट होता. त्यावेळी कामगार आणि युनियन यांना अंधारात ठेवलं गेलं. कामगारांच्या मागण्यासाठी खासदार सुजय vikhe यांना वारंवार भेटलो. एक दोन वेळा तर त्यांनी आमच्याकडे बघून न बघितल्यासारखं करत निघून गेले. कारखाना, कॉलनी, पाणी, वीज, आरोग्य या सुविधांचा अभाव असून त्याकडे कधीही लक्ष दिलं नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीत आम्ही भगवे टोपी उपरणे घालून प्रचार केला. मात्र आता लोकसभा निवडणूक होत असून आम्हा कामगारांना विचार करण्याची वेळ आली आहे. आम्हाला जराही राजकारण करायचं नाही, मात्र आमच्या गोरगरीब कामगारांचं जीवन मात्र आमच्या गोरगरीब कामगारांचा जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालाय. सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता लक्ष्मीनारायण मंदिर सभागृहात आदर्श आचारसंहितेचं पालन करून कामगारांच्या महामेळाव्यात आम्ही आपली भूमिका स्पष्ट करणार असं यावेळी सचिन काळे यांनी सांगितलं. तर याप्रसंगी सीताराम नालकर, बाळासाहेब तारडे, सुरेश तनपुरे, नामदेव शिंदे, नामदेव धसाळ, रामभाऊ ढोकणे, रावसाहेब ढूस, ईश्वर दुधे, राजेंद्र गागरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आजच्या या राष्ट्रीय साखर कामगार युनियनच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी आताच जे चर्चा घडलेली आहे त्या माध्यमातून सन दोन हजार सोळा साली खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील यांचं या ठिकाणी परिवर्तन मंडळ निवडून आल्यानंतर या ठिकाणी त्यांनी त्यावेळेला आम्हाला कामगारांना शब्द दिलेला होता की इथून पुढच्या काळात माझ्या काळातील कुठलाही पगार थकणार नाही असं आश्वासन दिलेलं होतं. परंतु त्यानंतर गेल्या सात वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडामध्ये खासदार साहेब यांच्या काळातील सतरा पगार, दोन बोनस व फरकाच्या रकमा शिल्लक आहेत व त्या मिळवण्यासाठी या युनियन संघटनेमार्फत व कामगारांमार्फत या ठिकाणी तीन आंदोलनं झालेली आहेत. तिन्ही आंदोलनातून त्यांनी एकच या ठिकाणी शब्द दिलेला होता की माझ्या काळातले मी पैसे देणार आहे, परंतु सदरचे पैसे न मिळाल्याने या ठिकाणी कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे आणि कामगारांचा या नाराजीचा या ठिकाणी आमच्या युनियनवरती मोठा दबाव असल्यामुळे आम्हाला युनियनला वेळोवेळी त्या ठिकाणी कर्मचारी भेटत असतात आणि म्हणून त्या दबावापोटी आम्ही आज या ठिकाणी व सर्वांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी असे जाहीर करतो की येत्या पंधरा एप्रिलला आम्ही या ठिकाणी कामगारांशी विचारविनिमय करण्यासाठी आदर्श आचारसंहितेचे सर्व पालन करून या ठिकाणी तो मेळावा घेणार आहोत व सगळ्या कामगारांशी त्यावेळी सा सगळ्या कामगारांशी त्यावेळेला चर्चा करणार आहोत. तरी या चर्चेच्या अगोदर पंधरा तारखेच्या अगोदर जर खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील यांनी जर याच्यामध्ये लक्ष घातले व आमच्या थकीत पगार कसे देणार आहेत आणि केव्हा देणार आहे याविषयी जर युनियनशी चर्चा केली तर त्या ठिकाणी आम्ही पुढील विचार करण्यात येईल. तरी या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू शकतो की येत्या पंधरा तारखेला कामगारांचा जो महामेळावा होईल त्याच्यामध्ये जे काही कामगारांच्या माध्यमातून ठरल तर ते येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी जिल्हाभर, तालुकाभर त्या ठिकाणी आम्ही आमच्या मागण्या आणि आमच्यावर झालेला अन्याय या ठिकाणी आम्ही विशद करणार आहोत. धन्यवाद.
आज या ठिकाणी राष्ट्रीय साखर कामगार युनियनच्या वतीनं ती पत्रकार परिषद बोलावली. त्याचं कारण असं आहे की गेल्या पाच सात वर्षापासनं या ठिकाणी माननीय खासदार सुजयदादा vikhe यांच्या नेतृत्वाखाली गेले सात आठ वर्षापासून सर्व कामगार काम करत असून त्यामध्ये माननीय खासदारांनी वेळोवेळी कामगारांना आम्ही तुमचा एक रुपयाही बुडवणार नाही हा vikhe घराण्याचा शब्द आहे. त्या आशेवरती आम्ही सर्व दादांच्या पाठीमागे राहून मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सर्व कामगारांनी दादांच्या भूमिकेचं स्वागत करून लोकसभेमध्ये हिरिरीनं भाग घेऊन या ठिकाणी आम्ही प्रचार केला गेला. परंतु या ठिकाणी गेल्या पाच सात वर्षामध्ये जे काही आमच्या कामगारांची देणी थकीत आहे त्या देणीचा आपण जर योग्य पद्धतीनं विचार न केल्यास येणाऱ्या कालावधीमध्ये आठ दिवसामध्ये आपण जी काही चर्चा केली गेली नाही तर पंधरा तारखेला जो काही महामेळावा होईल त्या मेळाव्यामध्ये आपणा सर्व कामगारांच्या विचारविनिमयाने पुढील जी काही दिशा ठरेल कामगारांची ती एखाद्या वेळेस मागील पद्ध मागील पाच वर्षामध्ये जी काही आपल्या पद्धतीनं अनुकूल होती त्या पद्धतीनं राहील याची काही खात्री देता येणार नाही. त्यामुळं आपण आमच्या सर्व कामगारांचे देणी देण्यासंदर्भामध्ये लवकरात लवकर लोकशाही पद्धतीनं आमचा विचार करावा ही नम्रतेची विनंती. धन्यवाद.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.